आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अखेर केंद्राला आली जाग. गेल्या सात ते आठ महिन्यापासून लावलेले पाचशे पन्नास डॉलर निर्यात मूल्य अखेर रद्द. गेल्या काही महिन्यांपासून कांदा उत्पादक करीत असलेली निर्यात शुल्क व निर्यात मूल्य रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारने जरी मान्य केली असली तरी कांदा उत्पादकांना किती फायदा होणार असा प्रश्न कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पडला आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला असल्याची प्रतिक्रियाही शेतकरी व्यक्त करत आहे. परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याकडे आता कांदा खूप कमी प्रमाणात शिल्लक असल्यामुळे कांदा उत्पादकांना याचा कोणताही फायदा होणार नाही. कांदा उत्पादक शेतकरी हे कांदा शंभर टक्के नियंत्रण मुक्त करण्यात यावा यासाठी केंद्र सरकारकडे मागणी करत होते. या वर्षाच्या सुरुवातीला काही प्रमाणात खरीप व दोन महिन्याच्या अंतराने रब्बी कांद्यांची आवक वाढली, तेव्हा शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अनेक वेळा कांदा निर्यात बंदी तसेच निर्याती संदर्भात लावलेले निर्याती शुल्क, त्यामुळे परदेशी मागणी असूनही निर्यातीसाठी निर्यात दर धजावत नव्हते. चार महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर आणि आता विधानसभा निवडणुकीतही त्याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे केंद्र सरकारने खडबडून जागे झाले. मात्र निर्यात बंदी उठवल्याचा फायदा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार नाही, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे चाळीत साठवलेला कांदा अत्यंत अल्प प्रमाणात शिल्लक आहे. निर्यात बंदी उठल्यानंतर सर्वाधिक फायदा हा निर्यातदार व्यापारी, एन सी सी एफ व नाफेड नोडल एजन्सींना होईल, कारण त्यांच्याकडे अजूनही लाखो टन रब्बी कांदा शिल्लक आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय म्हणजे वराती मागून घोडे असल्याच्या प्रतिक्रियाही शेतकरी व्यक्त करत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांताशी बोलताना म्हणाले की, अखेर कांदा निर्यात बंदी पूर्ण निर्बंधमुक्त निर्णयाचे स्वागत आहे, परंतु शेतकऱ्यांकडे साठवलेल्या कांद्याचे प्रमाण अल्पत्य आहे. त्या तुलनेने व्यापारी आणि नाफेड आणि एन सी सी एफ या केंद्रीय संस्थानांकडे लाखो टन कांदा शिल्लक आहे. निर्यात शंभर टक्के नियंत्रण मुक्त केल्याचा फायदा हा या नोडल एजन्सींना होणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यामुळे खूप काही मिळेल असे वाटत नाही. बागलाण वृत्तांताशी मोरेनगर गावातील शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी सरकारने कांदा निर्यात मूल्य रद्द केलेल्या निर्णयावरती व्यंगचित्रातून अतिशय बोलकी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.